नमस्कार शेतकरी मंडळी, मी शुभम आणि स्वागत करतो शुभम ऍग्रो या आपल्या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ पण शिमला मिरचीवरती आपला एकदम बेसिक होणार आहे, ज्याच्यामध्ये नवीन शेतकऱ्यांना शिमला मिरचीचे नियोजन तसेच जे जुने शेतकरी आहेत त्यांना औषधांचं नियोजन आजच्या व्हिडिओतून आपण सांगणार आहोत. आणि तसेच हे नेट हाऊसचं स्ट्रक्चर हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे दाखवणार आहे, आतून आणि बाहेरून नेट हाऊस कसं असतं आणि हे कशा पद्धतीनं आणि एकदम कमी खर्चामध्ये कशा पद्धतीत केलेलं आहे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट खूप छोटा आहे, एक पंधरा गुंठ्याचा प्लॉट आहे, ज्या प्लॉटमध्ये आतापर्यंत साडेतीन लाख रुपयाचं प्रॉफिट झालेले. पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये हे शेतकरी सुद्धा आपल्याशी बोललेले आहेत. तर हा प्लॉट मी तुम्हाला दाखवू इच्छितो आणि या प्लॉटची हाईट तुम्ही बघू शकताय. ही हाईट जवळजवळ माझ्या डोक्यापर्यंत म्हणण्यापेक्षा हे बघू शकताय तुम्ही डोक्याच्या वरती गेलेली आहे. याच्यामध्ये या प्लॉटला जास्त नाही, आता एक <clears throat> सातवा महिना, एक सहा सात महिने झालेत कंप्लीट, जास्त नाही. आणि खूप चांगल्या पद्धतीने हा प्लॉट सध्या चालू आहे. याच्यामध्ये माल पण खूप चांगला निघाला. एक पंधरा गुंठ्यामध्ये साडेतीन लाखाचं प्रॉफिट म्हणजे खूप चांगल्या पद्धतीनं याच्यामध्ये प्रॉफिट निघलेलं आहे. तर पुढे मी तुम्हाला पहिल्या प्लॉटमध्ये सेटिंग कशी असते, मिरची किती निघते एका झाडाला वगैरे ते आपण माहिती बघूया. तर एकरी उत्पादन तुम्हाला माहिती आहे, मी सांगतो प्रत्येक व्हिडिओमध्ये की पन्नास ते साठ टन, याच्यापेक्षा जास्त कुणी काढू शकणारच नाही. ऊसापेक्षा <clears throat> जास्त परवडणारं पीक आहे. तुम्ही जर रेग्युलरमध्ये दुसरं कोणतीही तरकारी करत असाल तर त्याच्यापेक्षा परवडणारं पीक म्हणजे हे शिमला मिरची आहे, जे तुम्ही दहा गुंठ्यापासून ते एकरापर्यंत काही दहा एकरसुद्धा करू शकताय, परंतु खर्चाची कुवत असेल तर, कारण थोडासा खर्च जास्त आहे परंतु उत्पादनही तशा पद्धतीनं जास्त आहे. तर चला मी तुम्हाला पूर्ण हा प्लॉट फिरवून दाखवतो, याच्यामध्ये सेटिंग बारीक बारीक गोष्टींवरती आपण आज नजर देऊया. तर चला व्हिडिओ सुरू. तर मित्रांनो, ही आहे आपली मिरची. जिथं तुम्हाला सेटिंग बघायची झाली तर हे तुम्ही बघू शकताय वरती सेटिंग, ही सेटिंग तुम्हाला दिसते. तसेच प्रत्येक ठिकाणी मिरचीमध्ये खूप चांगल्या पद्धतीची सेटिंग इथे आपल्या ह्या प्लॉटमध्ये झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, प्रत्येक ठिकाणी मिरची खूप चांगल्या पद्धतीने इथे सेटिंग झालेली आहे. याचे तोडे झालेत आतापर्यंत भरपूर माल तोडून सुद्धा एवढा शेंड्यापर्यंत माल अजून पण या प्लॉटमध्ये खूप चांगल्या पद्धतीने लागलेला आपल्याला दिसतोय. जर या प्लॉटमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर कोणत्याही झाडाला जाऊन बघितलं तर तुम्हाला प्रत्येक झाडाला खूप शेंड्यापर्यंत अशी सेटिंग दिसून येईल या प्लॉटमध्ये. आणि याच्यामध्ये उत्पादन मित्रांनो आतापर्यंत एक दहा पंधरा टनापर्यंत पोहोचलेले आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं याचे पैसे झालेत. पन्नास रुपयांनी रेट सापडले सध्या. मग दहा टनाचे तुम्ही बघू शकताय पन्नास रुपयांनी किती होत आहेत. तसं तरी सध्या हे पासष्ट रुपये पंचावन्न रुपयांनी सुद्धा प्लॉट चाललेला आहे, परंतु एक मिनिमम धरला रेट तर पन्नास रुपयाचा मी तुम्हाला सांगितला. याच्यामध्ये खर्च वगैरे निघून टोटली एक <clears throat> तीन लाखाचं प्रॉफिट राहिलेलं आहे शेतकऱ्यांना आपल्या. नेट बघू शकताय तुम्ही, नेट कशा पद्धतीने आहे, ही नेटची बांधणी बघू शकताय तुम्ही, खूप चांगल्या पद्धतीने याची बांधणी आहे. या तारेतून हीच तार आहे ज्या तारेवरती पूर्ण नेट आहे आणि त्याच तारेला पूर्णपणे हे रोपांचं <clears throat> जे बांधणी केलेली आहे रोपांची ती त्याच तारेला बांधणी केलेली आहे. आणि ही एकच काठी आहे ज्याच्यावरती पूर्ण स्ट्रक्चर असं उभा राहतंय, असं प्रत्येक ठिकाणी एक एक काठीच्या अंतरावर असं स्ट्रक्चर उभा केलेले बघू शकता. याला आडवी तार आहे आणि उभी ही याला तार आहे.
तर मित्रांनो, हे नेट हाऊस जे आहे ते आतून अशा पद्धतीनं दिसतंय. याच्यामध्ये दाखवायचं झालं तुम्हाला तर हे बघू शकता, ह्या ज्या काट्या आहेत त्या काट्या पूर्णपणे इथं पॅक केलेल्या आहेत. आणि इथं जर आत बघायचं झालं तर ते खिळा बघू शकता तुम्ही. असे खिळे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक काठीच्या प्रत्येक लाईनला लावलेले आहेत, जेणेकरून तुमचं नेट हाऊस कधीच हलणार नाही, किती वारा वादळ असू द्या. तर याच्यामध्ये बांधणी बघायची झाली झाडांची तर त्याच तारेला बांधणी आहे. आणि झाडं पूर्णपणे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं आहेत. आणि इथं काठी आहे आणि बघू शकता आडवी एक तार आहे जी या काठीला अटॅच आहे. म्हणजे हे पूर्ण स्ट्रक्चर एकदम फिटिंग पद्धतीनं पॅक केलेलं आहे. झाड बघू शकताय तुम्ही, झाडं कशा पद्धतीनं एकदम निरोगी झाडं राहिलेले आहेत, कारण नेट हाऊसमध्ये झाडे खूप चांगल्या पद्धतीनं निरोगी राहतात. आणि बाकी नियोजन म्हटलं तर याच्यामध्ये मल्चिंग बघू शकताय, हे साडेचार फुटी बेड आहेत. बेडची हाईट फक्त आपण जास्त घेतली पाहिजे. आणि फवारणीचं वगैरे तर नियोजन पिस्टनसुद्धा आतमध्ये ठेवलेलं आहे, कारण बाहेरचे कोणतेही कीटक कोणतेही आजार आतमध्ये येता कामा नये. याच्यामध्ये सेटिंग बघू शकताय तुम्ही, सेटिंग कशा पद्धतीने आहे इथे बघू शकताय. पूर्ण झाडं वरपर्यंत गेलेत तरीसुद्धा याच्यामध्ये सेटिंग बघितली तुम्ही कशा पद्धतीने सेटिंग आहे, शेंड्यापर्यंत सेटिंग आहे. याच्यामध्ये आत्तापर्यंत मित्रांनो दहा ते पंधरा टन माल निघलेले आहे आणि सध्या साडेतीन लाख रुपये शिल्लक आहेत शेतकऱ्यांचे. पाठीमागे एका व्हिडिओमध्ये या शेतकऱ्यांशी आपलं बोलणं पण झालेलं आहे. तुम्हाला मी व्हिडिओ इथं वरती दिसेल व्हिडिओ, त्याच्यामध्ये जाऊन शंभर टक्के तुम्ही बघू शकताय. सेटिंग खूप चांगल्या पद्धतीची होते, याच्यामध्ये कळी गळत नाही, थ्रिप्स येत नाही, आजार येत नाही. आपल्या औषधांचा जो खर्च असतो तो खर्च खूप चांगल्या पद्धतीनं कमी होऊन जातो प्लॉटमध्ये अशा पद्धतीनं. आणि ओपन प्लॉट जर करायचा असेल तर तुम्ही पावसाळ्याच्या पुढे ओपन प्लॉट चांगल्या पद्धतीनं करू शकताय. जर टेम्परेचर तुमच्याकडे कमी असेल तर तुम्ही ओपन प्लॉटही करू शकताय, परंतु नेट हाऊसचं जे आहे ते प्रॉफिट खूपच चांगल्या पद्धतीनं आहे. तुम्ही बघा प्रत्येक ठिकाणी सेटिंग खूप चांगल्या पद्धतीचे आहे. प्रत्येक झाड जर बघितलं तर खूप मिरची आहे झाडांवरती सध्या. आणि बघू शकता साईडने सुद्धा पूर्णपणे हे नेट जे आहे ते पूर्ण पॅक केलेले, जेणेकरून कसं आहे बाहेरचा एक किडा सुद्धा आतमध्ये येता कामा नये, जेणेकरून आपली झाडं पूर्णपणे अशीच शेवटपर्यंत निरोगी राहतील, कोणताही आजार आतमध्ये न येता. आता तुम्ही याच्यामध्ये नेट हाऊस बाहेरून बघितलं, आतून बघितलं, याची बांधणी बघितली, मल्चिंग बघितलं, बेडची साईज बघितली, झाडं बघितली. ऑनलाईन शेड्यूल तर आपल्याकडे भेटतं, जेणेकरून तुम्ही कोणती औषधं कधी मारायची हे तुम्हाला समजून जाते.